आमच्या पद्धतीनं आम्हाला बरं वाटतं की आम्ही कामं करतोय. लोक आम्हाला सांगतात की मंचरमध्ये हे कधी झालं नव्हतं, आता झालं. ह्या मंचर शहर जरी मोठं असलं तरी चांगली परंपरा या मंचर शहराला आहे. विरोधाला विरोध करायचं म्हणून मंचर विरोध करत नाही. मला आठवतं, मी पहिल्यांदा निवडणुकीला उभा राहिलो, माजी खासदार कैलासवासी किसनरावांना ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. माझा पक्ष कुठला आणि त्यांचा पक्ष कुठला त्यांचा विचार न करता अतिशय ढालीसारखे माझ्या पाठीमागं उभं राहून 2004 ते 2009च्या इलेक्शनमध्ये खंबीरपणे उभे राहिले. कुठल्याही राजकीयाची परिणामाची पर्वा त्यांनी केली नाही. ही मंचरची संस्कृती आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, ही निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनंच नव्हे तर येणाऱ्या पिढीच्या दृष्टीनं, येणारी पिढी असतील आपली, पुढच्या सगळ्या पिढीला ह्या मंचर शहरामधून काहीतरी मिळालं पाहिजे. चांगलं शहर आपल्याला उभं करायचं आहे. आणि हे करण्यासाठी येणाऱ्या 2 तारखेला आपण घड्याळ आणि कमळ, धनुष्यबाण काय नाही नाही असं काय नाही. म्हणून मला सांगायचं आहे की हां, धनु मोरडे म्हणायचं तुम्हाला. <laughs> आणि म्हणून सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपा ह्या युतीच्या उमेदवारांना आणि विशेष करून नगराध्यक्ष मोनिकाताई बानखेले यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. आज ही पत्र प्रचाराची सुरुवात आहे. येणारे 4-5 दिवस.